हे केलं, वक्तव्य केलं की मग आता सध्या माझ्या जीविताला धोका आहे, तर त्या विषयावर आपलं मत काय आहे किंवा आपली प्रतिक्रिया आपली त्याच्यावर हवी होती. महाराष्ट्र राज्याचे विधान परिषद सभापती जर असं म्हणत असतील की
झोप लागली मला.
नाही काय माहिती झाली माझी.
जशास तसं उत्तर देण्याची त्यांची प्रवृत्ती आहे, तशी माझी नाही. मी दुर्लक्ष करतो. फार मोठे लोक आहेत, त्यांच्याकडनं भरपूर शिकण्यासारखं.
हं.
त्यांना कशाला कोण हात लावतो?
हं.
ते तर गुरुच्या ठिकाणी, पण गुरूंनी विचार केला पाहिजे की संपूर्ण सगळ्यांबरोबर कसं वागलं. साने गुरूंचे जर थोडे पाढे त्यांनी जर वाचले तर ह्या सगळ्यांना कळेल की मनापासून त्या जिल्ह्यावर आणि प्रत्येक खासदारकी आमदारकी हा विषय नाही, पण एक व्यक्ती म्हणून खूप प्रेम करतो. कोण काय बोलतं त्याच्यावरती माझा अधिकार नाही. मी बोलतो एवढंच की माझा कोण शत्रू नाही, कोण मित्र नाही. स्वतःला स्वयंघोषित मला जर शत्रू म्हणत तर तो त्यांचा प्रश्न आहे, माझा नाही.
आहे, शूटिंग चालू.